नमस्कार, मी श्री डॉक्टर गणेश चंद्रकांत निमसे, राणा टाकळीम्या, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी 9011 ही नोजूड सीडचा जो वाण आहे आशा म्हणून तो केला आहे. मला ह्या झाडामध्ये एक विशेष अशी गोष्ट वाटते का मी इतर वेळेस ज्या कपाशा केल्या, त्या व्हरायटी केल्या, त्याच्यामध्ये रोगराईचं प्रमाण खूप जास्त होतं. त्याच्यानंतर ह्या झाडाचं एक मला बेनिफिट असं वाटतोय का जो बोंडाची जी साईज आहे वरपासून खालपर्यंत किंवा खालपासून वरपर्यंत एकच वाटते, एक एक साईजचं बोंड आहे. साईज बोंडाचा आकार हा मोठा आहे. एवढं बोंडाचा आकार वजन एवढं असून सुद्धा किंवा पात्याचं प्रमाण एवढं असून सुद्धा झाड कुठेही वाकलेलं किंवा मोडलेलं असं दिसत नाही. त्यामुळं आणि शिवाय रोगराई पण खूप कमी आहे. मी आतापर्यंत 1 जूनची लागवड आहे माझी, आतापर्यंत फक्त माझे 3 स्प्रे झालेले आहे पेस्टिसाईडचे. 2 वेळा चमत्कार घेतला आहे. पहिला चमत्कार 1 ml आणि परत एक 15 दिवसाच्या गॅपनी 2 ml मी चमत्कार घेतला आहे. आणि मी याला टोटल वॉटर सोल्युबल खतं वापरतोय.
धन्यवाद.